नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळ्यावर सर्व म्हणत असतात, इथं दुर्गाप्पा आहे, त्यामुळे कुणी काय बोलायचं नाही. दुर्गाप्पा म्हणतो, माझ्यामुळे लोकांसनी अडचण होत असेल तर जातो म्या. मामा म्हणतात, दुर्गाप्पा तुला जायला कोणी सांगितलं आहे का? हिरप्पा म्हणतो, दुर्गाप्पा तू चांगला आहेस र, पण गावातले का त्रासले आहेत तुला बी ठाव आहे. मामा म्हणतात, हे बघा, जिथं भंडारा हाय, प्रसाद हाय, म्हणजे समद्यानी प्रसाद घ्या, म्हणजे नाही का देवाचं नाव घ्या आणि उद्या एकेकाने येऊन मला तुमची गारणं सांगा. आता म्या इथं आलोच आहे तर तुमची कामं करूनच जाईन. बोला कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रात्री प्रसाद करून होतं, भजन म्हणून होतं. आता आपण इकडे पाहतो, चंडप्पा तंत्रमंत्र करत असतो आणि दुर्गाबाची पत्नी आणि चंडप्पाची पत्नी हे दोघेही जागे असतात. चंडप्पाची पत्नी म्हणते, तू झोप की, काय झालं? त्यावर दुर्गाबाची पत्नी म्हणते, अगं अजून हेनी तळ्यावरून आलेले नाहीत, तू झोप की, तुला काय झालं, तू का जागी आहेस? त्यावर चंडापाची पत्नी म्हणते, अगं यांचं पूजापाठ चालू आहे. दुर्गाबाची पत्नी, मग त्याला काय झालं? चंडापाची पत्नी म्हणते, तुला नाही कळायचं ते. दुर्गाप्पा घरी येतो आणि म्हणतो, अहो इतकी रात झाली, तुम्ही अजून झोपला नाही होय? दुर्गाबाची पत्नी म्हणते, काय करू, गीताचं डोसकं दुखत आहे. दुर्गाप्पा, वहिनी दादा कुठं आहेत? हे बसले आहेत देवघरात रातची पूजा करत, म्हणून म्या जागी आहे. म्या जागी आहे म्हटल्यावर सुमन बी जागी आहे. त्यावर सुमन म्हणते, अहो तुम्ही कधी येणार आणि दार बी उघडं आहे म्हणून मी बसलोय. दुर्गाप्पा सर्व सांगत असतो, अहो काय सांगू तुम्हासनी, असं वाटलं वैकुंठमधून परमेश्वर आलाय. काय ते भजन, काय ते प्रसाद, काय त्याची चव आणि काय ते मामांचं बोलणं. सुमन, मामांनी तुझी बी विचारपूस केली हाय, तुला बी तळ्यावर बोलवलं हाय. सुमन म्हणते, खरंच? अहो मला बी मामांचं दर्शन घ्यायचं आहे, तुम्ही एवढं सगळं सांगितलंय नव्हं. दुर्गाप्पा म्हणतो, वहिनी म्या विचारतो दादासनी, मामासनी भेटाय आणि दर्शन घ्यायस काय हरकत आहे, तुम्ही काळजी नका करू. हां. मामा स्वतःशीच बोलत असतात, चांगल्या वाईटचा खेळ लई जुना हाय, त्या लई आधीपासून हाय, पण जिथं तिथं वाईटचीच हार होणार हे त्रिवार सत्य हाय. आता आपण पुढे पाहतो, चंडप्पाच्या तंत्रमंत्राने सखूला त्रास व्हायला चालू होतं. चंडप्पा जसे तिकडे दोऱ्याला गाठ मारत जाईल तसे इकडं सखूला आणखीन त्रास जास्तच वाढत जातं. सखू म्हणते, अहो त्रास होत आहे मला, वाचवा, नाहीतर म्या मरणार.
दामूला काही सुचत नाही व तो खूप घाबरतो. आणि इकडे मामा रात्रीचं झोपेतून उठतात आणि म्हणतात, आप्पा माझ्या शक्त्या कमी व्हायला लागल्या की काय? आता सकाळची वेळ होते. रंगा म्हणतो, मामा अजून कशा काय उठल्या नाहीत? मामा इतका वेळ नाही झोपत कधी, काय झालं असणार बरं? बाप्या मामासनी उठवतो का रे तू? बापू म्हणतो, नको रे बाबा, मला आधीच भ्या वाटते मामाची, पेकाटात काठी घातली तर काय करायचं? आता दुर्गाप्पाच्या घरी दुर्गाप्पा म्हणतो, दादा एक बोलायचं होतं, म्या हिला मामाकडं घेऊन चाललोय दर्शनाला. चंडप्पा म्हणतो, अरे मग जा की, म्या कुठं नाही म्हणलं, तुझी बायको हाय ती. दुर्गाप्पा म्हणतो, तसं नाही दादा, वहिनीची पण इच्छा होती तळ्यावर यायची, त्यांना बी आमच्यासोबत पाठवलं असतं तर. आता चंडप्पा विषय बदलतो आणि म्हणतो, कसा झाला भंडारा? काय मला येता आलं नाही, प्रसाद तरी आणायचं माझ्यासाठी. काल रातच्याला लई उशीर झाला म्हण घरी यायला, काय म्हणलेत मामा? दुर्गाप्पा म्हणतो, तसं काय नाही दादा, पण लई लोकं आली होती भंडाऱ्याला. आता तळ्यावर आपण पाहतो मामा खूप वेळाने जागे होतात. बापू म्हणतो, काय झालं मामा, तब्येत बरी आहे ना मग? आज उठायला उशीर झालं म्हणून म्हणलं. मामा म्हणतात, काम आवरली का सगळी? काय म्हणता पाटील, काळजीत दिसता लई. पाटील म्हणतात, तसं काय नाही मामा, भंडारा झालं, भजन झालं, तुमचं दर्शन पण झालं, आता निघू का आम्ही घरला? मामा म्हणतात, आता घरला जाऊन तरी काय करणार हाय, थांबा की हिथंच. त्यावर मामा स्वतःशीच बोलू लागतात, चंडप्पा मैं कोण हाय तुला अजून ठाव नाही, तू आगीशी खेळतो हायस, पण म्या तुला अजूनही सांगतो हाय की तुझ्या हा पोर खेळ बंद कर, नाहीतर त्याच आगीत तुला नाही जाळला तर बाळाप्पा नाव नाही सांगणार.